कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकाळे गावात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खेड यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे ही दौड नवमी माळ म्हणून श्री महालक्ष्मी देवीला अर्पण करण्यात आली. पहाटेच्या मंगलमय वातावरणात सुरू झालेल्या या दौडमध्ये मोठ्या संख्येनं भाविक, तरुण तरुणी आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. भगवे ध्वज हातात घेऊन जय भवानी, जय शिवाजी आणि हर हर महादेव या जयघोषांनी चाकाळे गाव दुमदुमून गेलं. ढोल ताशांचा गजर आणि देवीचा जयघोष यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं भारला होता. या दौडीचा मुख्य उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि हिंदुत्वाचे संस्कार समाजात रुजवणे हा आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नेहमीच आपल्या उपक्रमांमधून धार्मिक आणि सामाजिक एकोपा जपण्याचा प्रयत्न करत आहे. गावातील नागरिक मोठ्या संख्येनं या दौडीचे साक्षीदार झाले. ही दुर्गामाता दौड केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून ती सामाजिक सलोखा आणि राष्ट्राभिमानाने प्रतीक बनली आहे. अशा या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं मत यावेळी अनेकांनी व्यक्त केलं.